नामपूर satana रस्त्यावर धावणाऱ्या satana आगाराच्या बसला खिरमाणे फाट्याजवळ अचानक आग लागली. चालकाच्या प्रसंगावधानामुळे बसमधील 76 प्रवाशांचे प्राण वाचलेत. काही मिनिटातच बस जळून खाक झाली. नामपूरहून सटाण्याकडे येणाऱ्या satana आगाराच्या प्रतापपूर satana बस क्रमांक MH 20 BL 4251 या बसमधून खिरमाणे फाट्याजवळ इंजिनमधून धूर येत असल्याचे वाहक रतन ह्याळीच यांच्या लक्षात येताच त्यांनी बस रस्त्याच्या कडेला थांबवली. वाहक आणि चालक गोकुळ सूर्यवंशी यांनी प्रवाशांना बसमधून उतरण्यास सांगितले. याचवेळी सटाण्याहून नामपूरच्या दिशेने माजी नगरसेवक किशोर कदम व त्यांचे सहकारी जात असताना त्यांच्या निदर्शनास सदरची घटना पडल्याने बसमधील प्रवाशांना उतरवण्यास मदत केली. कदम यांनी satana नगर परिषदेशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. अग्निशामक दलाचे प्रमुख संदीप पवार व बबलू नंदाळे यांच्यासह माजी नगरसेवक राहुल पाटील बंब घेऊन घटनास्थळाकडे रवाना झालेत. मात्र अग्निशामक बंब पोहोचेपर्यंत बस पूर्णपणे जळून खाक झाली होती. बस चालक आणि वाहक यांच्या प्रसंगावधानामुळे बसमधील प्रवासी सुखरूप बाहेर पडलेत. satana बस आगाराचे व्यवस्थापक राजेंद्र आहिरे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, नवनाथ रसाळ यांनी घटनास्थळी भेट दिली.